गावी आले की मी शक्यतो मिक्सरचा वापर टाळते. शेंगदाण्याचं कूट उकळत कुटून घेतलं. सायंकाळची वेळ झाली होती, त्यामुळे मग झाडून वगैरे काढायला. आज एका फंक्शनला जायची तयारी करायची होती, त्यासाठी मेकअप करायचा होता, परंतु माझ्याकडे वेळ अजिबात नव्हता. पार्लरमध्ये चौकशी केली तेव्हा समजलं की 3500 रुपये ते मागतात. म्हटलं की फक्त 2 तासाच्या फंक्शनसाठी एवढे पैसे मी तर नाही खर्च करू शकत, त्यामुळे मी घरच्या घरीच माझ्याकडे असलेल्या प्रोडक्टसोबत मेकअप लुक करणार आहे, कारण माझ्याकडे आहेत NYBचे हे प्रोडक्ट, ज्यामुळे माझा मेकअप झटपट तर होतोच, परंतु खूप वेळ टिकून राहतो. सुरुवातीला NYBची प्रो स्ट्रोब क्रीम मी यूज करते. इन्स्टंट ग्लो प्रोव्हाइड करते ही, कारण याच्यामध्ये मॉइश्चरायझर, क्रीम प्लस प्रायमर आहे. त्यानंतर मी यूज करते NYBचं 3 in 1 serum foundation. याच्यामध्येच मी स्ट्रोब क्रीम मिक्स करते. एकदम स्मूथ असं टेक्स्चर आहे, ड्युई फिनिश देतं, त्यासोबत इवन स्किन टोन आणि नरिशसुद्धा करतं आपल्या त्वचेला, त्यामुळे खूप छान कव्हरेज मिळतं. त्यानंतर मी NYBचं काजळ यूज करते, जे की स्मच प्रूफ आहे. एक स्ट्रोकमध्ये किती सुंदर ॲप्लिकेशन झाले बघू शकता. आणि आता माझा मेकअप लॉंग लास्टिंग राहावा यासाठी मी NYBचा makeup setting spray use करते. म्हटलं होतं ना, अगदी झटपट या प्रोडक्टसोबत मेकअप लुक तयार. बघा, कुठे मी पार्लरला जाऊन 3500 रुपये खर्च करणार होते आणि कुठे मी फक्त 35 रुपयांमध्ये माझा हा वन टाइम यूजचा मेकअप लुक क्रिएट केलेला आहे, तोही इतका ग्लोई. आज अनंत चतुर्दशी असल्यामुळे आम्ही सगळ्यांनी मिळून छान अशी आरती केली, बाप्पाचं विसर्जन केलं. त्यानंतर आम्ही सर्वांनी मिळून तिकडेच फराळ वगैरे केला. नंतर घरी यायला निघाले, कारण बाळ उठलं असेल असं वाटत होतं, पण गावाकडे असल्यानंतर एवढं काही टेन्शन नाही, सगळेजण तिला सांभाळतात. कपडे छान सुकले होते, म्हणलं पावसाने पुन्हा भिजायचे म्हणून मग घडी घालण्यासाठी काढून घेतले. स्त्रीचं नुसतं सायकल पळवणं चाललेलं आहे गावाकडे आल्यापासून. एवढी सगळी धावपळ करून, इतकं सगळं खाऊन पिऊन सुद्धा माझी लिपस्टिक ॲज it is आहे, मेकअप सुद्धा ऑन पॉईंट आहे. हे सगळे प्रोडक्ट तुम्हाला purple.comवरती 50%मध्ये अवेलेबल झालेले आहेत. स्क्रीनवरती दिलेला QR code scan करून तुम्ही हे प्रोडक्ट लगेच ऑर्डर करू शकता. आत्ताच जा आणि हे प्रोडक्ट ऑर्डर करा.